हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, संध्याकाळचा ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि नाईट रुटीन दाखवणार आहे. तर आदिराज चालला आहे ट्युशनला आणि तो स्वतःचा स्वतः तयार होतो आहे बघा. आणि व्हिडिओ काढत होते त्याच्यामुळं तो जरा हे करत होता. तर हातपाय वगैरे धुतले मी आणि तोचा तो भांग वगैरे पाडून साडेसहाला तो क्लासला जातो, पण थोडंसं इकडं तिकडं होतं, म्हणजे पावणे सातपर्यंत तो जातो क्लासला. आता निघाला आहे बघा आणि त्याला क्लासवरून सोडून आले. आता स्वयंपाकाची तयारी चालू झाली आणि आज घेतली मी बघा मच्छी. तर ही सुरमई मच्छी आहे. तर आज मच्छीवाला आला होता आणि खूप दिवस झाले मच्छी सुरमई घेतलेली नव्हती आणि मला सुरमई आवडते, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त काटे नसतात त्याच्यामुळं मग मी घेते. तर ही बघा या पद्धतीने. तर सुरमईच आहे का सांगा मला कमेंटमध्ये. तर दिसत नाही बघा व्यवस्थित, त्याच्यामुळे मी असं दाखवते. तर ही पाचशे रुपयाची मच्छी आणि मला त्याने म्हणजे छोटे छोटे होते सुरमई. तर तर दोन सुरमई तो बोलला की साडेचारशेला दोन बोलत होता आणि त्याच्याकडे चार शिल्लक होत्या, म्हणजे चारच राहिलेल्या. आणि तर मग मी म्हटलं की तो नंतर बोलला की मी म्हटलं नको मग साडेचारशेला दोन, तर तो म्हणला खूप महाग झाली आहे सुरमई, भेटत नाही त्याच्यामुळं. तर मग मी बोलले की राहू दे नको. तर तो मला म्हणलं चारच राहिलेत, घ्यायचे असेल तर घ्या, साडेपाचशेला द्या चला म्हणलं तुम्ही, म्हणजे दरवेळेस मी त्याच्याकडूनच मच्छी घेते त्याच्यामुळं तो म्हणला तुम्हाला देतो, मी ज्या भावात आणले ते मध्ये तुम्हाला देऊन टाकतो, मला पण नाही परवडत पण देतो. तर मग मी बोलले त्याला की द्या म्हणून, म्हणजे पाचशेमध्ये द्या म्हटलं चार. तर मग छोटे छोटे होते सुरमई त्याच्यामुळे चार घेतल्या, मग चार शिल्लक होता त्याच्याकडे. मग फायनल केलं पाचशेला आणि मग घेतली. तर सकाळी घेतलेली मी ही मच्छी, तर फ्रीजमध्ये ठेवली आणि मग आता बनवायला घेते. तर फ्राय पण करणार आहे थोडी आणि थोडी ग्रेव्ही पण बनवणार आहे. तर आता फ्रायसाठी आणि ग्रेव्हीसाठी मॅरिनेट करून घेते मच्छी. तर मग मच्छीला म धुतली चांगली, दोन चार वेळा चांगली धुवून घेतली आणि मग त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली आणि लिंबू पिळून टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि मग आता सुकीसाठी म्हणजे वेगळी काढून घेते. ग्रेव्हीमध्ये तोंड शेपूट वगैरे असं असतं ते ठेवते आणि ग्र हेसाठी म्हणजे फ्राय करायसाठी चांगले चांगले पीस थोडे घेतले. तर मग फ्रायसाठी मग परत त्याच्यावरती थोडीशी चटणी टाकली आपली आणि तिखट पावडर म्हणजे तिखा लालची जी मिरची पावडर येते ती टाकली आणि चांगलं मिक्स करून आता ते तसंच ठेवणार आहे थोड्या वेळासाठी.
ग्रेव्हीसाठी ठेवलेली तिलासुद्धा मीठ आणि हळद लावून ते ठेवले, लिंबू वगैरे टाकून. तर इथे भात ठेवला आहे बघा. आणि आता ग्रेव्हीसाठी मसाला करून घेते. तर जो काय मसाला असतो तो चिकन मटनला माझा सेमच असतो, मच्छीला वेगळा काय नाही. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर वगैरे एवढंच. तर ते सगळं भाजून घेते आणि आपला मसाला रेडी करून घेते. तर इथे भाचा आला होता, म्हणजे नंदेचा मुलगा आला होता आणि मग त्याला टी व्ही लावून दिली मी. आणि ब्लॅक अँड व्हाईटच सकाळपासून दिसत होतं. मग तो बोलला मी करून देतो कलरमध्ये, तर त्याला रिमोट वगैरे दिलं. आणि आता इथं मसाला भाजून घेते मी, कांदा वगैरे. आणि आता म्हटलं तो आला आहे तर आता मग त्याला जेवणच पाठवावं त्याच्यामुळे. आणि तो काही नॉनव्हेज खात नाही. मग बघू आता काय होते. सकाळी मेथीची भाजी केलेली होती, कारण कोणीच नाही खाल्ली, फक्त मी केली. आणि जे रात्रीचं कालवण होतं त्याच्याबरोबरच आम्ही खाल्लं. आणि आदिराजनं थोडीशी मेथी खाल्लेली, बाकी सगळी तशीच होती. तर मग म्हटलं मेथीची भाजी आहे, भाकरी होईल, भात तर आहे. मग त्याला म्हटलं बघू काहीतरी करता येईल. मग आता इथं मसाला वगैरे भाजून घेते, भात झालेला आहे. इथं कांदा आणि खोबरं भाजते मसाल्यासाठी. आणि ही संडेची मी पिशवी आणलेली तेलाची, कारण तेल संपले बरेच दिवस झालं आणि सामान भरायचं आहे, पण आत्ताच जसं मी बोलले की आत्ता नाही भरणार, आता रूम शिफ्ट करून मग सगळं काही डबे वगैरे घासल्यानंतर मगच सामान भरणार आहे. त्याच्यामुळे मी आपलं थोडं थोडं आणते आता, कारण सगळं तर करावंच लागणार आहे, डबे वगैरे घासावे लागणार आहेत. त्याच्यामुळे मग मोकळे झालेले बरे पडतील, त्याच्यामुळे मग काहीच नाही सामान आणलेलं. तर ती पिशवी मी तशीच ठेवलेली, म्हणजे थोडंसं गॅसच्या साईडला पहिल्यापासून सवयच आहे मला, थोडंसुद्धा नाही वाया घालून द्यायचं. तर उभी करून ठेवलेली, तर गॅसच्या ह्यानं थोडंसं जर तेल आळलेलं किंवा काय असेल तर ते होतं, हे हो तर होतं तेल त्याच्यामध्ये. मी तसंच टाकले असती तर तेवढं तेल वाया गेलं असतं. आणि इथे घेते आता फ्राय मच्छीसाठी रवा. तर बघत होते रव्यामध्ये काय घाण वगैरे आहे का, तर एकदम बारीक रवा असतो ना तो घेतला आहे मी. आणि तो मी मच्छी फ्रायसाठी घेऊ म्हणजे थोडा तरी घेऊन ठेवतेच, एकदम बारीक जो असतो तो आयत्या वेळेला मिळत नाही दुकानात, आणि दिवाळीच्या वेळेस मिळतो बघा हा रवा. तर मी एकदम बारीक रवा त्यावेळेस उपलब्ध असतो, तर तेव्हाच मी जास्त घेऊन ठेवलेला. तर मग मच्छीसाठी मच्छी फ्रायसाठी ठेवला होता सेपरेट त्याला. तर त्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकलं आहे. तर मी या पद्धतीने करते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर मिक्स केलं आहे म बेसन पीठ आणि रवा मिक्स केला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडीशी मी मिरची पावडर टाकते, थोडंसं मीठ टाकते आणि ते परत मिक्स करून घेते मॅरिनेटसाठी.
तर थोडीशी कोथिंबीर पण चिरून घेतली टाकायला त्याच्यावरती फ्राय मच्छीला. तर आधी मी त्या रव्यामध्ये ह्याच्यामध्ये टाकली, परत म्हटलं की तीही होईल त्याच्यामुळे परत मच्छीवर टाकली, असं केलं. म्हटलं लागायची नाही त्याच्यामुळे मच्छीवर परत टाकली आणि थोडीशी त्याच्यामध्ये ठेवली. आणि इकडे अद्रक राहिलेलं मसाल्यामध्ये टाकायचं ते मग आलं मी हे केलं, कापून टाकलं. आणि ते मच्छी फ्रायसाठी आता तेल काढलं आहे. तर कॅन पण माझी मोकळी झालेली, म्हटलं त्याच्यामध्ये थोडंसं आहे का बघावं, त्याच्यामुळं ती पण पालती केली, बघितलं थोडंसं होतं तेल ते पडलं, कारण म्हणजे कॅन टाकून द्यायला असं. तर आता घेतली आहे मच्छी फ्राय करायला. तर पाच सहाच तुकडे फक्त फ्राय करायला काढले होते मी. तर आता फ्राय करून घेते मस्त अशी मच्छी. मच्छी फ्राय करत करत मग आता मसाला पण बारीक करून घे घेतला, थंड झाला होता. आणि भाकरी करायच्या होत्या, एंट्री झाली साहेबांची, आले, सांगत होते काय काय, भाचा पण येऊन बसलेला, तर चाललं होतं. तर एका साईडला मच्छी फ्राय होत होती, एका साईडला ग्रेव्ही बनवाय घेतली मच्छीची. आणि ते सांगत होते काहीतरी ते मॅचचं, म्हणजे मॅच होती ते मॅचकडे गेलेले, ते त्याचं चाललेलं त्यांचं काहीतरी बोलायचं. आणि इकडं लास्टचे दोन तीन पीस राहिलेले ते मी टाकले तळायला आणि इकडे ग्रेव्ही तयार करते. तर ही सकाळची भाजी बघा मेथीची एवढी होती, तर एकट्याला त्या बास होती. आराध्या पण मच्छी नाही खात, मग ब त्या दोघांनी खातील म्हटलं, कारण तिचा मूड असेल तर खाती, नाही तर नाही खात, अशी करते ती. आणि तिला नॉनव्हेज जास्त आवडतच नाही. तर मग त्यांना मी म्हटले की त्याला पनीर खूप आवडतं. तर मच्छी बघा आपली छान फ्राय झाली आहे. त्यांना मी म्हटलं त्याला पनीर आवडतं तर पनीरची भाजी मागवा बाहेरून. मग त्यांनी पनीरची भाजी मागवली, कारण मग एक एकट्यासाठी आता कधी करणार होते मी, खूप लेट पण झाला होता. मग ते म्हणले मागवतो, कारण तो नॉनव्हेज नाही खात त्याच्यामुळे. तर मग पनीरची भाजी त्यांनी मागवली, मेथीची भाजी आणि भात भाकरी होतीच. तर तो अचानक आलेला आणि खूप दिवसानंतर आलेला, आराध्याच्या बड्डेला पण आला नव्हता तो, त्याचे म्हणजे जॉब होता त्याला, त्याच्यामुळे नव्हता आला. तर आराध्यासाठी तो गिफ्ट घेऊन आलेला. तर काय गिफ्ट असेल हे पुढे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर हे बघा आपली लास्टचं तीन पीस राहिलेत आणि ते मी फ्राय करते, बघा किती छान दिसते. आणि ते मसाला भाजते आपल्या ग्रेव्हीसाठी. तर मसाला भाजायला खूप वेळ लागतो, चांगला मसाला भाजला तरच ग्रेव्ही चांगली होते.
तर इथे बघा हळद आणि मीठ लावून ठेवलेले मासे आणि ते फ्राय केलेले मासे. तर फायनली ग्रेव्ही झाली, म्हणजे फ्रायची मच्छी झाली, ती काढून घेतली मी आणि त्याच्यामध्येच ग्रेव्हीसाठी गरम पाणी ओतलं, म्हणजे गरम पाणीच टाकते मी. तर त्याच्यासाठी गरम पाणी ठेवलं आणि फायनली आपलं आता ग्रेव्ही तयार होईल. तर मच्छी मी मसाल्यामध्येच परतून घेते, नाहीतर असं काही काही जण बनवून घेतात ग्रेव्ही आणि त्याच्यानंतर वरतून म मच्छी सोडतात. तर मला नाही आवडत तसं, असा वशाळ वशाळ वास येतो मच्छीचा, त्याच्यामुळे मी दोन मिनटं का होईना पण मसाल्यात परतते आणि त्याच्यानंतरच मग पाणी ओतते. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर फायनली ग्रेव्ही तयार झालेली आणि गॅसवरून खाली ठेवलं आणि भाकरी करते आता. लास्टच्या दोनच भाकरी राहिलेल्या तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि तुम्हाला फुगलेली माझी भाकरी बघू शकता आता तुम्ही बघा. आणि माझी डेली ज्या मी भाकरी करते ती प्रत्येक भाकरी माझी फुगते, फक्त एखादी भा फुगत नसेल, पण माझे डेलीच्या भाकरी पण अशाच टम्म फुगतात. आणि स्वयंपाक वगैरे झाला आणि बसलो आम्ही जेवायला. तर त्याला जायचं होतं, त्याच्यामुळे मग मी किचन वगैरे काय नाही साफ केलं, म्हटलं नंतर करायला येईल. आधीचं नाटक चाललं आहे बघा, इथं जेवायला दिलं आहे तर. आणि सगळे बसलो जेवायला. इथं माझं ताट आहे, ग्रेव्ही घेतलेली नाही, आता घेतली बघा. तर आपली मस्त मच्छीची थाळी. आणि तो शाकाहारी आहे, त्याला लांब बसवले आणि त्याला सगळं दिलं आहे आधी सेपरेट काढून, नंतर आम्ही घेतलं जेवायला. तर आराध्यासाठी तो गिफ्ट घेऊन आलेला, बड्डेचं गिफ्ट. आणि हे चांदीची साखळी गो गळ्यातली त्याने आणि पॅन्डल आणलं आहे तिला गिफ्ट बड्डेला. तर हे देण्यासाठी आला होता तो. तर इथे बघा किचनवर सगळा राडा पडलेला, जेवण झाल्यानंतरचा हा राडा आहे. तर एवढं सगळं आता मला व्यवस्थित करायचं होतं. आणि माझी फ्रेंड एक, त्यांनी पण मला इथे बघा स्ट्रॉबेरी दिली होती. तर या पिशवीमध्ये बघा स्ट्रॉबेरी आहे. तर साडे अकरा वाजले होते आणि बघा सगळं काम माझं झालं होतं. मी सांगते साडे अकरा वाजलेत. आणि किचन वगैरे सगळं साफ करून, भांडी तर एवढी होती ना, मला खूप कंटाळा आलेला घासायचा, पण घासली आणि किचनवरतीच पालथी करून ठेवलेत, कारण मग तिथलं पाणी जरा न सु हे केल्यानंतर मग मी मांडीमध्ये जे आपली जाळी असते भांड्याची त्याच्यामध्ये पालथी करून ठेवते. तर पाणी ठेवलं इथं तापायला, कारण पाणी सकाळच्याला गरम केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे पाणी ठेवलं तापायला. आणि त्या दोघांचं काय चाललं आहे आता बघा, रात्री साडे अकरा वाजता पुढे तुम्हाला दिसेलच. यांनी अंथरूण वगैरे केलं होतं, तर ह्यांचा बघा अभ्यास, खेळली खेळली तर आता ह्यांचा अभ्यास चालू झाला आहे.
आपण बघतोय,
आता किती वाजता होमवर्क तुमचा? आता मस्ती करून कंटाळा आला तर होमवर्क करायला घेतलाय. कंटाळ बिंटाळ काय नाही येत? आता उद्या संडे, उद्या करा ना. हां, गाडीत जायचंय. हो, सुट्टी संडे. काय? Sunday is a holiday. Okay.
तीस धावांची गरज आहे. चार
अरे काय करतोय तू? करते ते
सुरेश बॅटमन, त्याला आता मोठे फटके खेळावे.
बघा, असं करायचं.
एक चौकार आणखी जर आशिष
बघ. आणि ते तसं
पुन्हा एकदा येत असताना बघायला मिळेल.
इथं थोड्याचं.
तर इथे आराध्या करसुलिपीतला डी शिकवते त्याला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि असंच सारं खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.